नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पौष्टिक लाडू. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्यामध्ये बदलत्या ऋतुमानानुसार आपल्याला व्हायरल इन्फेक्शन होत असतं. यासाठी आज आपण करणार आहोत रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे पौष्टिक लाडू. हे लाडू करत असताना आपण भरपूर जीवनसत्व असलेले व इतर पौष्टिक घटक असलेले पदार्थ वापरले आहेत. त्यामुळे आपण यातील एक एक लाडू दररोज खाल्ला ना तर तो आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरतो. तसंही मुलं ड्रायफ्रूट्स खायला कंटाळा करतात, अशा वेळी तुम्ही मुलांना दुधासोबत एक लाडू नक्कीच देऊ शकतात. लाडू हा जीवनसत्वांचा खजिना असतो, त्यामुळे आज आपण आपल्या किचनमध्ये लाडूच बनवणार आहोत. तर चला मग वेळ न वाया घालवता अतिशय उत्तम, हेल्दी आणि युनिक लाडूंची रेसिपी आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. वेळ न वाया घालवता चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. सर्वात आधी आपण घेणार आहोत जाड बुडाची कढाई आणि ह्या कढाईमध्ये आपण मीडियम फ्लेमवरती एक वाटी शेंगदाणे भाजणार आहोत. शेंगदाणे आपल्याला अशाच प्रकारे चाळत चाळत मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, खूपच काळपट करायचे नाही आहेत. शेंगदाण्यांमध्ये बी कॉम्प्लेक्स असल्यामुळे मेंदूला पुरेसे पोषण मिळते व मेंदूकडील रक्तप्रवाह वाढण्यास मदत होते. शेंगदाण्यांमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंटचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. तर चला, आपले जे शेंगदाणे होते ते मस्त असे खरपूस भाजले गेले आहेत आणि त्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे किंवा सालीसकट जरी तुम्ही लाडूमध्ये टाकले ना तर अतिशय उत्तम. शेंगदाणे आपल्याला वेगळ्या सेपरेट डिशमध्ये काढायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला एक चम्मच इथं साजूक तूप टाकायचं आहे आणि ह्या तुपामध्ये आपल्याला एक वाटी मखाणे घालायचे आहेत. मखाणेसुद्धा आपल्या मीडियम फ्लेमवरती क्रिस्पी असे फ्राय होऊ द्यायचे आहेत. मखाणे खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. मखाण्यांमध्ये sodium, potassium, fibre, calcium, iron आणि व्हिटॅमिन सी असे इत्यादी पोषक तत्व घटक असतात. डायबिटीज पेशंटने नक्कीच मखाणे खायला हवे, तो त्यांचा बेस्ट स्नॅक्स म्हणून मखाणे ओळखले जातात. आता मखाणेसुद्धा आपल्या एका सेपरेट डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये आपल्याला इथं अर्धी वाटी पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि साहित्य घेताना तुम्ही कोणतंही एक भांडं आधी सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि नंतरच साहित्य घ्यायचे आहे. पांढरे तीळसुद्धा आपल्या मीडियम फ्लेमवरती मस्त असे सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, खूपच काळपट करायचे नाही आहेत. आरोग्यासाठी पांढरे तीळ खाणे अत्यंत फायदेशीर आहे. आयुर्वेदानुसार तीळ हे बलवर्धक आहेत. थंडीच्या दिवसात तीळ नक्कीच खाल्लं पाहिजे. तिळामध्ये पोषक तत्वांचा खजिना असतो. तिळामध्ये पुरेशा प्रमाणात व्हिटॅमिन डी मिळतं, ज्यामुळे भूक वाढवतं आणि अन्नपचन होण्यात मदत होते.
तीळ आता आपल्याला सेपरेट एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये आपल्या इथं अर्धी वाटी मगज बी घ्यायचे आहेत. मगज बी सुद्धा आपल्या मीडियम फ्लेमवरती सोनेरी रंग येईपर्यंत मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मगज बीमध्ये protein, vitamins, omega 3, omega 6 fatty acids असतात. मॅग्नेशियम, झिंक, पोटॅशियम इत्यादी पोषक तत्व, जीवनसत्व असतात. त्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, पचनक्रिया सुधारते आणि हिमोग्लोबिन देखील वाढतो. डोळ्यांची नजर तेज होते, डोकेदुखी आणि मायग्रेनसारखे जे आजार असतात त्यापासून मुक्तता मिळते. मगज बी सुद्धा आपल्या त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये आपल्याला एक वाटी इथं बदाम घ्यायचे आहेत. सोनेरी रंग होईपर्यंत बदाम इथं मीडियम फ्लेमवरती मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. बदामामध्ये प्रोटीन, फायबर आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात. शिवाय कॅलरीचे प्रमाण कमी करतात, खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. बदामामुळे मेंदूच्या आरोग्यास जास्त फायदा मिळतो. आता बदामसुद्धा आपल्या त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये आपल्या इथं एक वाटी काजू घ्यायचे आहेत. काजूमध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर असतात आणि काजू खाल्ल्याने पोट भरलेले राहते, त्यामुळे वजन नियंत्रणात राहते. याशिवाय काजूंमध्ये असलेले मॅग्नेशियम पचनशक्ती सुधारते आणि यामध्ये असलेले कार्बोदके वजन कमी करण्यास मदत करतात. याशिवाय काजूंमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात, त्यामुळे आपल्याला शरीरास आवश्यक ते घटक मिळतात. काजू योग्य प्रमाणात जर खाल्ले ना तर वजन नियंत्रणात राहू शकते. काजू खरपूस आपल्या मीडियम फ्लेमवर भाजले गेले की लगेचच ताटामध्ये काढायचे आहे आणि सेम कढईमध्ये आपल्या इथं एक वाटी सुक्कं किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. ओलं घ्यायचं नाही आहे, सुक्कं किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. लाडूसाठी खोबरं घेताना चांगली वाटी बघूनच घ्यायचे आहे. ताजं आणि सुकलेलं खोबरं घ्यायचं आहे म्हणजे लाडू जास्त दिवस टिकतात आणि लाडू लवकर खराब होत नाही. त्याशिवाय लाडूला खवट वाससुद्धा येत नाही. खोबऱ्याचा किस आपला व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, जास्त काळपट करायचा नाही आहे. सुक्या खोबऱ्याच्या सेवनाने शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल वाढते. भरपूर प्रमाणात बी जीवनसत्व असतात खोबऱ्यामध्ये. डोळ्यांचा थकवासुद्धा कमी होण्याचं काम खोबरं करत असतं आणि हृदय आणि मेंदूसाठी खोबरे सर्वात जास्त चांगले असते. सुके खोबरे खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि व्हायरल इन्फेक्शनपासून आपल्याला सुटका मिळते. आता खोबरंसुद्धा मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत भाजलेलं आहे. आता सेपरेट डिशमध्ये आपल्याला खोबरं काढायचं आहे आणि त्याच कढईमध्ये इथं आपल्याला 2 चम्मच साजूक तूप टाकून त्यावर आपल्याला एक वाटी इथं मनुके घालायचे आहेत. मनुके काळे असतील तरीही चालतील आणि अशा प्रकारचे असतील तरीही चालतील. मनुक्यांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स, प्रोटीन्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, विटॅमिन्स असतात आणि खनिजेसुद्धा असतात. मनुके खाल्ल्याने बद्धकोष्ठता, गॅस, अपचन अशा समस्यांपासून सुटका मिळते. या ठिकाणी काळे मनुके असतील तर उत्तमच. आता मनुके मस्त आपल्याला मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे आहेत आणि असे टम्म फुगले की लगेचच आपल्याला त्याच ताटामध्ये आपला मनुके काढून घ्यायचे आहेत. मनुक्याने लाडूंना फ्लेवरही खूप छान येतो आणि स्वीटनेस देखील लाडूंचा वाढतो.
तुपात फ्राय केलेले मनुके लहान मुलांसाठी खूपच उत्तम असतात, म्हणून लहान मुलांना अशा प्रकारे मनुके नक्कीच द्या. लहान मुलं अगदी आवडीने खातात. आता फ्राय केलेले मनुके आपल्याला त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता उरलेल्या तुपामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. गव्हाचं पीठ मी मुद्दामून न चाळता घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ छान तुपावर परतून घेऊया. आधी थोड्या तुपावर परतून घेऊया, नंतर गरज लागल्यावर तूप टाकायचे आहे. लो टू मीडियम फ्लेमवर पिठाचा कच्चेपणा कमी करून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ ताजं दळलेलं असावं म्हणजे लाडू जास्त दिवस टिकतात आणि लाडू खवट होत नाही. तुम्हाला जर गव्हाचं पीठ नसेल घालायचं ना तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. गव्हाच्या कोंड्यामध्ये लोह, कॅल्शियम, B1 जीवनसत्वे व भरपूर प्रमाणात प्रथिने असतात. गहू बलवर्धक आहेत, पण ही जीवनसत्वे अगदी बारीक चाळलेल्या पिठामध्ये नसतात, म्हणूनच आपण इथं पीठ कोंड्यासहितच वापरायचे आहे. तुम्हाला जर लाडू उपवासासाठी बनवायचे असतील ना तर तुम्ही इथं गहूचे पीठ स्किप करू शकतात आणि मखानेसुद्धा स्किप करू शकतात. आता परत 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला इथं साजूक तूप टाकायचं आहे 2 चम्मच, जेणेकरून आपलं जे गव्हाचं पीठ आहे ना ते मस्त असं खरपूस भाजलं जाईल आणि त्यामध्ये साजूक तुपाचा अंश जाईल आणि त्यामुळे खूपच छान असं पीठही छान भाजलं जाईल आणि लाडूंची चव देखील अजून वाढेल. आता अशा प्रकारे आपल्या चमच्याच्या साहाय्याने प्रेस करून करून मस्त असं मीडियम फ्लेमवरती गव्हाचं पीठ मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्यामधील जेवढाही कच्चापणा असेल तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. उपवासासाठी लाडू बनवायचे असतील तर गव्हाचं पीठ स्किप करायचे आहे आणि ह्यामध्ये आपल्याला राजगिरा पीठ किंवा साबुदाणा पीठ टाकायचे आहे. त्याने देखील लाडू खूप छान बनतात. आणि नुसते ड्राय नट्स, ड्रायफ्रूटपासून आपल्याला जर लाडू बनवायचे असतील ना तर फक्त खजूर आणि गूळ घालूया आणि बाकीचे ड्राय नट्स टाकायचे आहेत. त्यानेही देखील खूप छान लाडू वळतात आणि टेस्टीसुद्धा बनतात. आता तुपात भाजलेल्या गव्हाच्या पिठामध्ये परत आपल्याला 2 चमच इथं गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून तुपामध्ये भाजलेल्या गव्हाच्या पिठामध्ये ज्या गठोळ्या झाल्या असतील, गाठी झाल्या असतील त्या मस्त अशा वेगळ्या होतील आणि पीठ मस्त असं दाणेदार परत भाजलं जाईल आणि दाणेदार मोकळे मोकळे होईल. आता बघा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मस्त असं खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत आपलं गव्हाचं पीठ छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे आणि ज्यामुळे आपले लाडू चविष्टसुद्धा बनतील आणि जास्त दिवस टिकतील. आता सेपरेट भाजून ठेवलेले क्रिस्पी फ्राईड मखाने आणि शेंगदाणे आपण घेतलेले आहेत. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपला फ्राईड मखाने दळून घ्यायचे आहेत. पल्स मोडवर खूपच फाईन पावडर करायची काहीही गरज नाही आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात अशाच प्रकारे आपल्याला दाणेदार मखाने दळून घ्यायचे आहेत.
आता मखाणे आपल्या वेगळ्या डिशमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला 5 ते 10 सेकंदासाठी पल्स मोडवर दळून घ्यायचे आहेत, पावडर करायची नाही आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. आता शेंगदाण्याची पावडरसुद्धा आपल्या वेगळ्या डिशमध्ये टाकायची आहे आणि बाकीचे जे ड्रायफ्रूट्स होते ना ते पूर्णपणे मस्त आता गार झालेले आहेत. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पल्स मोडवर जाडसर दाणेदार कूट करून घ्यायचा आहे, पावडर बनवून घ्यायची आहे. खूपच फाईन पावडर करायची काहीही गरज नाही आहे. जेमतेम 10 ते 15 सेकंद आपल्याला पल्स मोडवर सर्व मिश्रण दळून घ्यायचे आहे आणि बघू शकता तुम्ही दाणेदार पीठ मस्त असं रेडी झालेलं आहे. सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे हाताच्या साहाय्याने आणि मस्त असं पीठ रेडीसुद्धा झालेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला काही साहित्य ॲड करायचं आहे. यात टाकायचे आहे दळलेले शेंगदाणे. शेंगदाण्याची पूर्ण पावडर या मिश्रणामध्ये आपल्याला पूर्ण टाकायची आहे आणि त्यानंतर दळलेले मखाणेसुद्धा आपल्याला यात टाकायचे आहेत. आता आपल्याला फ्राय केलेले खोबऱ्याचा किससुद्धा टाकायचा आहे आणि क्रिस्पी झालेला खोबऱ्याचा किस हाताने सहजच चुरला जातो. अशा प्रकारे आपल्याला चुरून हा किस यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही हा किस शेवटी जरी ॲड केला ना तरीही चालेल, पण मी आत्ताच टाकते आहे. तुम्ही तुमच्या मर्जीनुसार शेवटी किंवा आत्तासुद्धा टाकला तरीही चालेल. आता ह्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे खरपूस भाजलेलं गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाने खूपच छान चविष्ट लाडू बनतात. तुम्ही स्किप देखील करू शकता तुम्हाला नाही आवडत असेल तर. आता यामध्ये टाकणार आहोत आपण 1 वाटी अजुवा खजूर. अजुवा खजूर ही नॉर्मल खजूरपेक्षा जास्त पटीने आरोग्यास लाभदायक असते. ज्या पेशंटच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असेल ना तर त्यांनी अजुवा खजूर नक्कीच खायला हवे. खजूर खाल्ल्याने शरीराला तात्काळ ऊर्जा मिळते आणि खजुरामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॉपर अशा अनेक प्रकारचे लोह, खनिजे असतात आणि बी जीवनसत्वेसुद्धा खजुरापासून आपल्याला मिळतात. आता पूर्ण खजुरांच्या बिया आपल्याला इथं काढून घ्यायच्या आहेत आणि फक्त खजूरच आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायचे आहे. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे 1 वाटी किसलेला गूळ. गूळ मी व्यवस्थित चिरून घेतला आहे किंवा किसून घेतला तरीही चालेल. गूळचे प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या चवीनुसार करू शकतात. जास्त गोड तुम्हाला लाडू पाहिजे असतील तर अजून 2 ते 3 चमच आपला इथं गुळाचे प्रमाण वाढवायचे आहे किंवा खजुराचे देखील तुम्ही प्रमाण वाढवू शकतात. आता मी मीडियम गोड असणारे लाडू बनवणार आहे, त्यामुळे हे अगदी परफेक्ट माप आहे. तुम्हाला जर जास्त गोड लाडू पाहिजे असतील तर तुम्ही इथं गुळाचं प्रमाण वाढवू शकता किंवा खजुराचं प्रमाणसुद्धा वाढवू शकतात. आता पूर्ण मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे आणि परत हे जे मिश्रण आहे ना ते आपल्याला परत पल्स मोडवर 4 ते 5 सेकंदासाठी पूर्ण मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये परत दळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकतात मिश्रण दळल्यानंतर थोडासा ओलसरपणा आलेला आहे, ज्यामुळे लाडू पटकन असे वळतील आणि मस्त असे गोल गोल तयार होतील. आता अशा प्रकारे आपल्या हातामध्ये थोडे थोडे मिश्रण घेऊन गोल गोल लाडू बनवून घ्यायचे आहे.
तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही लहान मोठे लाडू बनवू शकतात. आता अशा प्रकारे मी मीडियम साईजचे लाडू बनवलेले आहेत आणि पूर्ण लाडू आपल्याला अशाच प्रकारे तळहातावर घेऊन प्रेस देऊन गोल गोल लाडू बनवून घ्यायचे आहेत. पूर्ण साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळल्यामुळे तेल रिलीज झालं आणि त्यामुळे असा ओलसरपणा आलेला आहे. या लाडूंमध्ये तुम्ही डिंक जरी घातला ना तरीही चालेल. डिंक आपल्याला तुपामध्ये थोडा फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून डिंक मस्त असा क्रिस्पी होईल आणि लाडूंमध्ये पटकन असा व्यवस्थित मिक्स होईल आणि लाडू मस्त असे बलवर्धक होतात. डिंकामुळे सुद्धा खूप सारे प्रमाणात शक्ती वाढते. आता आरोग्यदायी आणि मस्त असे इम्युनिटी बूस्टर, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आपले लाडू रेडी झाले आहेत. हे जे लाडू आहेत ना बाळंतिणीसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहेत. नुसते पावसाळ्यात नाही तर तुम्ही वर्षभर सुद्धा हे लाडू खाऊ शकतात. जर तुम्हाला हिवाळ्यामध्ये हे लाडू बनवायचे असतील ना तर यामध्ये तुम्ही डिंक आणि थोडं मेथीचे प्रमाणसुद्धा टाकू शकतात. रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे तसेच बलवर्धक असणारे आपले जे लाडू आहेत ते रेडी झाले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा. चॅनलला नवीन असताना प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जे अगदी फ्री आहे आणि तुम्हाला फ्रीमध्ये पूर्ण रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी नक्की ट्राय करा. आता भेटूया आपण पुढच्या टेस्टी, हेल्दी आणि डेलिशियस रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा, हॅपी रहा आणि लाईफ एन्जॉय करा. Thank you.